आता आल्या छत्री बघायला. तो ट्रान्सपोर्ट. अश्विनी बोलली ट्रान्सपरंट. ट्रान्सपरंट तसे का BMW मध्ये बसले, सुखान झोपल्यात. Hi guys, good morning. आणि आता आम्ही चालल्या मावशीच्या सोबत. मावशी, कुठे चालले आपण? हा हा, तर आम्ही वाशिंदला चाललो. तर पुढे तुम्ही ब्लॉगमध्ये बघा कशासाठी चालल्या, ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आता आले आम्ही स्वीट घेण्यासाठी.
हिचं नुसतं कॅडबरींचं लक्ष.
जाग घेणार माझ्या पैशांना पोटानीचे दुखते, तिचे पोटात दुखते. बोललो ना, जया तया खायचंच कसं सुचते. आता इथं पण हिने गुलाबजामुन घेतलं खाण्यासाठी. आम्ही नाही घेतलं कारण की सकाळीच गोड खायची इच्छा अजिबात नाही. हो, हिला एक एक्स्ट्रा दिला, फ्री दिला, फ्री असू दे. चला, आता आम्ही निघतो बाहेर चाललो. मावशी तिकडे वेट करते आमचा. आता आम्ही चाललो देवी आणि काकीकडे, म्हणजे यांची काकी. मी काय बोलू ग तिला? ओके, चल ठीक आहे. मावशी तिकडे वेट करते आमचा आणि आम्ही चाललो चालत चालत. तर सो तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि पुढे ब्लॉग न स्किप करता पूर्ण बघा. इथे आम्ही पोचल्यावर दरवाजा ठोकतावी, कोणी दरवाजा खोलीत नाही. हाय. तर गाईज, आम्ही आलो यांच्याकडे आणि आता आमचं जेवण वगैरे झालं आहे आणि खूप छान बनवलं होतं जेवण. तर आता आम्ही निघालो घरी जाण्यासाठी. तर आता तुम्ही पुढे बघा, आम्ही घरी जाऊ. त्याच्यानंतर उद्या आम्ही बाजारात सुद्धा चाललो. तर तुम्ही ब्लॉग पूर्ण बघा. मागच्या ब्लॉगमध्ये मला काही बाजार पूर्ण दाखवता आलाच नाही आहे आणि खूप मोठा बाजार असतो. तर मी तुम्हाला या ब्लॉगमध्ये कंटिन्यू करणार आहे, तर तुम्ही ब्लॉग पूर्ण बघा. तर गाईज, आम्ही चाललो घरी. अरे सायकल वाले बाबा आल्यात. सायकल बाबाने तो ठोकला असता आम्हाला. आता आम्ही चाललो घरी. घरी निघून निघून 1-2 तास झाले आम्ही चाललो चाललो करून, पण काही निघायचा पत्ता नाही. आणि ही बघा एरियांची जत्रा. मुझे मुला जागाच होत नाही बसायला. मावशी बाबूची मांडी बस. वा वा वा.
Bye bye. चलो, आता परत कधीच नाही भेटू.
हो जा.
सावकाश जा घरी.
Bye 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 bye. चल जा मग. चालेल. इथं
बिचारा घाम फुटला बसल्या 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 घाम फुटला, तो गाडी बिडी चालू झाली. पुढे जाऊन काय होणार आता इकडे?
इथून नाही, तिथून रिक्षा आहे.
अच्छा.
Mini road.
चला.
रोड.
असे का BMW मध्ये बसले, सुखान झोपले. इथं डोलो नाही मिटकत आमचं. झोपलं असं सांगून फायदा नाही. ही बघ, एरोप्लेन मध्ये येले त्या चालते एरोप्लेन मध्ये रोडा चालणार एरोप्लेन. तर गुड मॉर्निंग गाईज, आणि आता आम्ही निघलो आहोत बाजारात जाण्यासाठी काल सांगितले त्याप्रमाणे. आणि मावशी मामा अगोदरच गेल्यात ना, आम्ही आता झालं चालत चालत. काय जिंदगी आहे बघा, चालत जावं लागते आम्हाला. चल गो, आता कोणची वाट बघते? चला गाईज, तर तुम्ही ब्लॉगमध्ये पुढे कंटिन्यू राहा. काय तरी रागू नका, आम्हाला जायचंय बाजारामध्ये. जय हनुमान ज्ञान गुण सागर. जा ना कुठे पटकन जा होत जा. अश्विनी ये पटकन. तर गाईज, आम्ही आता बाजारात पोहोचल्या आणि बाजार बघत बघत चालले आहो. आणि यांचा बाजार जाम मोठा भरते, शहापूरचा बाजार. चलो, <laughs> बघून बघून जाम गर्दी आहे, जाऊ दे. इथे तुम्ही बघू शकता किती छान छान आहेत. तो बोलतो ना याला कॉम्बो ना. आणि 400, फक्त 400. कोणाला घ्यायचं असेल तर नक्की या. तर गाईज, आशूने आता दोन प्लाझो घेतले 150चे दोन. तुम्ही सुद्धा या बाजारात. आणि छोटी सुद्धा आता मला, <laughs> अरे घेतले ना, घेतले ना, ते आता भेटत नाही ग. या दुकानात बघा गौरव भारी भारी कपडे. अरे मग बाजार एक्सप्लोअर करायला आले आम्ही, समजलं का तुला? म्हणजे पब्लिकला पण दिसून दे का? आता आल्या छत्री बघायला. तो ट्रान्सफर ट्रान्सपोर्ट अश्विनी बोलली ट्रान्सपरंट. बघा, आता आले आम्ही बॉटल बघायला आणि अश्विनी तिच्या साईज नुसार बॉटल बघितली. आणि त्या बॉटल एकदम ब्रँड आहे, तिथे ठेवल्यात त्या.
बाबा.
डायरेक्ट सलमान खानच्या वाला येईल. तर काही आता आम्ही येल्या उसा रस पिवायला. पक्की शॉपिंग केली, म्हणजे आवरे थैल्या भरल्या आणि ते पाठवून दिले आम्ही टेम्पून.
ट्रॅक्टर नाही ग. आणि या आल्या दोघे हात हलवीत नेहमीप्रमाणे.
हाताला नाही आली मी. मी तिच्या हाताला धरलं.
वा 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 वा.
त्या
हे बघ जा ते येतात या बिना पैशाचे येतात.
मग तू कशाला?
बाजार यांचा फिरायला वाटला नाही का यांना का दीदीचा नाव जर घेऊन द्यावा, तर स्वतः दीदी यांच्या आधार आवडले. वा. शेवटी आता आम्ही उसाचा रस घेतले बाकी फिरल्या म्हणून. हे बघा फुकट्या बियाला कशी मजा येते ना. <laughs> इकडं बी. हा आहे छोटी लसूण सेंटर, तर इकडे लसूण भेटतील, तर तुम्ही नक्की विजिट द्या यांच्या दुकानावर. आणि आतोळी घेऊन बसले ते ताई, लसणाची एक पण पाकळी दिसत नाही इथे. ग?
लसूण संपला.
विकला ग उजारल्या उजारल्या.
हा, 5 वाजता आलती मी इथे.
पैसे का राहिले?
मोजले नाही, घरी पाठवून दिले.
बघू मग दाखवू कार कशी खिशान दिली.
घरी पाठवून दिले पाहिजे.
हा घरी बॅटिंग दिले, रुपयाचा पत्ता नाही. याच्यात आम्ही घेतले नाही तर आईस्क्रीम कोंब आणि याला घेतले दादावाले. ही खात नाही, काय भूक नव्हती गाईस, तुम्हाला माहिती आहे का भूक नव्हती.
आम्हाला जास्त काहीच भूक नव्हती म्हणून. हा सांग.
पैसे.
Bye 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 bye.
bye. हे कॅमेरून बघते हो ना.
माझे माऊ पाकशी देते, माऊ पाकशी देते, पाकशी देते.
नवीन जोडपं आलेले आहे, यांना भेट देण्यात आलेले तर टाळ्या. बाबाने आणलेलं आईस्क्रीम वाटायला लगीन लागले आता आईस्क्रीम वाटी.
तुमची ब्लॉगर बघा कुठं.
आम्ही पहाडवर आले, पहाडवर.
बघा पहाडवर आले बोलते ना, काही मातीचे खेळ खायला घेतलेत बघा हिने.
मी डिलीट करीन क्लिप.
बघा काही विनाकारणची माती खाली सांडवायला घेतले.
ऍक्च्युली काय आहे माहिती आहे का विषय, त्याच्यामधून आम्ही क्ले काढतो आणि त्याच्यामध्ये आम्हाला भांडी बनवायची.
गाय एक पण निकले काढलेलं नाहीये.
काय करते?
गाई बसले माझा कपडा कटिंग करायला.
हो, माझा ब्लॉग कंप्लीट करते काय. ठीक आहे, चांगलं आहे, चल कर. माझा ब्लॉग कंटिन्यू करत आहे तन्वी लिहे. आणि स्वतःचा पण थोबाड दाखव जरा. कला तयारी नाही केली म्हणून का?
येस.
येस.
बाय
मासी बाय.
या बघ कशा बसले.
हे बघ, त्याला काही परवाच नाही दिसा चालले आणि ग मस्त मस्त आरामशीर बसून राहिल्यान.
रडत बसू का मग आता? रडत बसू का मग?
नाचत बस. ए चल.
ए चल.
<laughs> बाबा शूट झाला छोट्या. बाबू बाबू, मी चाललो.
बाबू ये ना, बाबू घे ना.
तर गाईज, आता आम्ही आहोत स्टेशनला आणि मामा गेला तिकीटं आणण्यासाठी आणि आम्ही ट्रेनची वाट बघतो. अजून आम्ही तिकीटं नाही काढली, तर मामा येतो आता तिकीटं घेऊन आणि याच्यानंतर आम्ही कल्याणला उतरू ना मग डायरेक्ट सरळ घरी जाऊ.